नमस्कार मित्रांनो, आज आपण आबेट्याच्या पानांविषयी आपण माहिती घेणार आहोत. हे जे आपल्याला समोर जो झाड दिसतोय तो आबेट्याचा झाड आहे. हो, आपल्याला माहितच आहे आबेट्याचे झाड हे बेसिकली आपण आपल्या म्हणजे दसऱ्याच्या वेळेस आपण सोनं म्हणून वापरत असतो. तर हाच तो आबेचा झाड, आबेट्याचा जो झाड आहे याला आपण सायंटिफिकरित्या bahunia नावाने ओळखतो. सायंटिफिकली त्याला bahunia असं म्हणतात. आणि सायमल्टेनियसली त्या हा जो झाड आहे आबेट्याचा झाड त्याला संस्कृतमध्ये कांचनार असं म्हणतात. काय म्हणतात? कांचणार असं म्हणतात. सो कांचणार हा बेसिकली मोस्ट ऑफ ऑल आपल्याला मेडिसिनल प्रॉपर्टी म्हणून आपल्याला ओळखला जातो. तुम्हाला माहितच असेल मित्रांनो, हा जो काही औषधी गुणधर्म असलेला एक झाड आहे, तर हा झाड आपल्याला वेगवेगळ्या विविध प्रकारच्या आजारावर आजारावर आपल्याला उपाय देऊ शकतो. तरच आपण बघू शकतो की हा कांचणार आपल्याला मोस्ट ऑफ ऑल आपल्या बॉडीमध्ये जे काही गाठी होतात, आता गाठींचे पण प्रकार असतात. एक साध्या नॉर्मल गाठी असतात आणि सायमल्टेनियसली दुसऱ्या गाठी आपल्याला म्हणजे कॅन्सरच्या गाठी आपण ऑब्झर्व करतो की मोस्टली आपल्या लोकांमध्ये ह्या त्या गाठीचे प्रकार आपल्याला होतात. तर या गाठींचे प्रकार आपल्याला डिझॉल्व्ह करण्यासाठी आपण कांचनाचे पानं वापरू शकतो. आणि मार्केटमध्ये तुम्ही काय बघितलं असेल की हा कांचणार गुग्गुल म्हणून ओळखला जातो बघा, कांचणार गुग्गुल. सो हा जो कांचणार गुग्गुल आहे हे आपल्या बॉडीमध्ये कोणत्याही सर्जरी न करता आपल्या शरीरामधले जे काही गाठी आहेत त्यांना आपण डिझॉल्व्ह करू शकतो. शंभर टक्के याच्यापासून आपल्याला म्हणजे आपल्याला उपाय त्याच्यावर आपल्याला भेटू शकतो. म्हणून कांचनार हा फार उपयुक्त असलेला एक औषधी गुणधर्म असलेला हा एकमेव झाड आहे.